हाय एव्हरीवन, तर काल जो डिशवॉशर आलेला होता तर त्याचं अर्बन क्लॅप थ्रू हे बघा इथे मी असं इन्स्टॉलेशन करून घेतलं. इथे पाईप बसवायला लागला मला नवीन एक टी घालून. तर ह्या सर्व्हिससाठी, ही सर्व्हिस घेण्यासाठी मी अर्बन क्लॅपवरच्या माणसाला बोलवलं होतं. एकदम इमिजिएट सर्व्हिस आहे. सकाळी ऑन टाईम तो माणूस आला होता. त्यांनी हे बघा, हे सगळे आम्ही स्पेअर पार्ट इथल्या जवळच्या हार्डवेअरमध्ये जाऊन घेऊन आलो. तर हा माझा पहिला जुना नळ आहे, तर आम्ही हा नवीन वॉशिंग मशीनसाठी हा नळ बसवला. आणि हे आहे by the way washing machine, sorry dishwasher. तर बघा, हे असं मी शार्प कंपनीचं घेतलेलं आहे. दिसतंय का तुम्हाला? उघडून दाखवते आता तुम्हाला. ह्याचा अजून माणूस यायचा आहे डेमो देण्यासाठी, पण हे असं आहे. ह्याच्यामध्ये मोठी भांडी जी आहेत ती इथं ठेवायची असतात इथे, आणि चमचे, वाट्या वगैरे अशा ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या इथे लावायच्या आहेत. त्यानंतर हा आहे, हे बघा, हा खालती सॉल्ट टाकण्यासाठी, हे बघा इथे खालती ना मोठी भांडी असतात आपली, कढई बिढई ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना इथे ठेवायच्या असतात. आणि खालती हे फॅन्स आहेत, हे बघा इथे फॅन्स आहेत. या फॅन्समधनं जोरदार प्रेशरने गरम पाणी येतं आणि इकडे पण येतं, प्रेशरने गरम पाणी येतं. तर हे काय आता अमेरिकेमधले लोक वगैरे आहेत ना, ते रेग्युलरली डिशवॉशर वापरतात. इंडियामध्ये अजून एवढं वापर वापरत नाहीत. हे बघा, या या फिलरनी असं फिल करायचं सॉल्ट. ओके, इंडियात अजून एवढं यूज टू नाही आहे डिशवॉशर वगैरे. लोक बायका इथं इथं मॅनपॉवर आहे, त्यामुळे लोक बायका वगैरे बोलवून कामं करून घेतात. पण ज्यांच्याकडे माणसं नाही येऊ शकत कामाला किंवा काही प्रॉब्लेम्स थ्रू तुमचं तुम्हाला काम करायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही डिशवॉशर यूज करू शकता आणि थोडंसं कामाचं प्रेशर जे आहे ते कमी करू शकता. ओके, तर इथे आपण असे कप बीप, हे बघा इथे असे कप वगैरे ठेवू शकतो घासताना. ह्याच्यात चमचे, हे बघा इथे छोटं छोटी जी हे गोष्टी आहेत त्या सगळ्या इथे ठेवायच्या, चमचे वगैरे.
तर प्लंबरला दाखवल्यानंतर त्यांनी इमिजिएटली हे का त्यालाही मी थोडंसं गाईड केलं आहे, नाही असं नाही. त्याला म्हटलं इथे टी टाक आणि इथे हा नळ आहे हा असाच टी टाकून अजून एक इकडे आउटलेट देऊयात आपण. हा बघा, हा इनलेट आणि आउटलेटचा पाईप इथे असा असतो, यातनं पाणी ड्रेन होतं. जसं मशीन आपलं वॉशिंग मशीनमध्ये पाणी ड्रेन होतं ना, तसंच मागच्या साईडला याची सिस्टीम आहे. मग परत हे त्याचं बघा, हा त्याचा प्लग आहे की याच्या थ्रू तुम्ही इन आपलं ऑन ऑफ करू शकता हे मशीन. आणि हे असं दिसतं. बाय the way हे शार्प कंपनीचं आहे, सर्प कंपनीचं आहे हे. <laughs> तर असं आलेलं आहे आमच्याकडे सर्प. आणि हे बघा इथे ना, इथे आपल्याला जे डिश वॉश करायचे आहेत त्याच्या हे टाकायचं आहे, डिटर्जंट टाकण्यासाठी इथे सोय असते. तर खरंच ही एक मी माझ्या स्वतःसाठी केलेली इन्व्हेस्टमेंट आहे. इकडे इकडे पण सॉल्ट टाकू शकता तुम्ही. तर हे मी अजून हे मी जनरल डेमो देते तुम्हाला. मोठा डेमो म्हणजे जेव्हा कंपनीचा माणूस येईल तो मला एक अजून एकदा परत सगळं करून दाखवेल, तेव्हाही मी व्हिडिओ करून तुम्हाला दाखवीनच. तर हे बघा, हे असं आहे सर्प कंपनीचं <laughs> शार्प कंपनीचं मशीन जे मी घेतलेलं आहे. आणि मी ॲक्च्युली गे गेले होते व्होल्टासचं बघायला, पण ते म्हणाले त्याच्यापेक्षाही हे जास्त चांगलं आहे क क्वालिटी वाईज, म्हणून हे घेतलं आम्ही. तर ह्याच्यामध्ये प्रोग्रॅम्स वगैरे सेट करायला लागतात, म्हणजे जशी तुमची भांडी असतील त्याप्रमाणे, म्हणजे किती घाण आहेत <laughs> भांडी थोडक्यात, किती डर्टी आहेत त्याच्यावरती हे सगळं अवलंबून आहे की प्रोग्रॅम्स कुठले लावायचे. म्हणजे आता हे बघा, इंटेन्सिव्ह जो असतो ना, हा इंटेन्सिव्ह म्हणजे जेव्हा तुमची तेलकट वगैरे भांडी असतात तेव्हा हे लावायचं. नॉर्मल म्हणजे नॉर्मल भांडी आपण विसळून काढतो ना तसं. इको वॉश म्हणजे तेच. नंतर इथे टायमिंग पण सेट करता येतं. आणि समजा एखादं भांडं तुमचं राहिलं टाकायचं तर तुम्ही पॉज करून परत रिस्टार्ट करू शकता हे मशीन. याच्यात एक्स्ट्रा ड्राय करायची पण सोय असते. तर मी सगळं म्हणजे खूप अभ्यास केला आधी आणि मगच घेतलं, पण ही गरज आहे आत्ताच्या काळाची म्हणून घेतलं मशीन.
आणि हे बघा, हे इथनं स्टार्ट होतो प्रोग्रॅम. इथे टा टायमिंग्ज आहे ते बघा, इथे नाईंटी मिनिट्स आहेत, पण तुम्ही अजून जास्त वेळ हवं असेल तर नाईंटी मिनिट्सपेक्षा जास्त वेळ ठेवू शकता. हे डिलेचं बटन दाबलं ना, हे नाईंटी मिनिट्सपेक्षा जास्त वेळ पण चालतं हे मशीन एक्स्ट्रा ड्राय करण्यासाठी. ओके, आणि अदरवाईज तुम्ही नॉर्मल इंटेन्सिव्ह टाकलं की तो म्हणजे तिथं प्रोग्रॅमचं बटन दाबायचं, त्यानंतर इंटेन्सिव्ह किंवा नॉर्मल हे सिलेक्ट करायचं प्रोग्रॅममध्येच. म्हणजे हे असं असं दोनदा दाबलं की हे इंटेन्सिव्ह किंवा नॉर्मल असं सिलेक्ट होतं आणि स्टार्टचं बटन दाबायचं. हे नॉर्मल झालं. ह्याच्यामध्ये जेवढा वेळ नाईंटी मिनिट्स लागतात, पण त्याच्यापेक्षा कमी पण हे लागू शकतो टाईम. आणि इलेक्ट्रिसिटीमध्ये काही लोकांना प्रश्न पडेल की यांनी इलेक्ट्रिसिटी जास्त कन्झ्युम होते का वगैरे, तर अजिबात नाही. त्यांनी मला सगळं एक्सप्लेन केलं. रॅदर मशीन आणि हे डिशवॉशर ह्याच्यामुळे तुमचं बिल कमीच येईल. म्हणजे काही युनिट्समध्ये ते आता मला तेवढं एकदम डिटेलमध्ये एक्स एक्सप्लेन नाही करता येणार, पण मी पण जेव्हा मशीन घेतलं तर पहिला प्रश्न विचारला की ह्याच्यामुळे किती इलेक्ट्रिसिटी वाया जाते हे मला सांगा, नाहीतर आमच्या घरातले बोंबलायला लागतील. तर ते म्हणाले अजिबात नाही, मशीननी वगैरे फ्रीज मशीन किंवा ह्यानी काही जास्त युनिट्स तुमचे कन्झ्युम होत नाहीत, नॉर्मलच येतं बिल. कारण आपण एकतर काही असं दो दोन तीन वॉश नंतर, हे बघा इथे एक इथे एक पाईप आहे, यातनं गरम पाणी येतं. ओके, अजिबात नाही. ते म्हणाले घ्या तुम्ही बिंदास घ्या, काही फरक पडणार नाही आहे बिलामध्ये. तर हे असं घेतलं आणि हे आज इन्स्टॉलेशन पण झालं माझं. त्याच्यासाठी सकाळी सकाळी अर्बन क्लॅपचा माणूस आला, पण ना आम्ही खूप धावपळ धावपळ करत होतो. दुकानात गेलो, वरती टाकीचं कनेक्शन वगैरे आम्हाला चेक करायला लागलं, त्यानंतर आम्ही सेट क केलं हे. तर त्यामुळे त्या गडबडीत मी काही व्हिडिओ नाही काढला. आणि असं आम्ही आता या ओट्यावरती, माझ्या ओट्यावरती आणि क्लीन करायला लागलं. मेन म्हणजे मला हेच हा कट्टा जो आहे ना तो पाणी घालून सगळा पूर्ण क्लीन करायला लागला. त्या गडबडीत मला काही मी व्हिडिओ नाही केला. म्हणजे इवन मी आता फरशी बिरशी पण माझी रूम साफ केलेली आहे, कारण खूप घाण, म्हणजे हे सगळं काढायला लागलं आम्हाला, गॅस हे सगळं काढून मग आम्ही हे इन्स्टॉलेशन केलं, त्यामुळे वेळ लागला. तर असं आहे आपलं शार्प कंपनीचं हे बघा, हे कंपनीचं नाव आहे, हे मॉडेल नंबर आहे. तर ज्या कोणाला हे आवडलं असेल तर ते घेऊ शकतात. जिथनं मी घेतलं तिथनं महावीर इलेक्ट्रॉनिक्स. मी दुसरं हे मशीन पण त्यांच्याकडनंच घेतलेलं आहे, माझं वॉशिंग मशीन. तर पण ना मला खूप जुगाड करायला लागतो, कारण माझं थोडंसं पेमेंटचं म्हणजे कसं ऑनलाईन पेमेंट होत नाही आहे, त्यामुळे काही प्रमाणात मला ते सगळं चेक वगैरे देऊन असं सगळं मी घेते. पण ज्यांचं ऑनलाईनचं ट्रान्झॅक्शन्स व्यवस्थित सुरळीत आहेत ते तर अगदी इझिली हे मशीन घेऊ शकतात त्यांच्याकडनं. भरपूर व्हरायटी आहे त्यांच्याकडे, I F बीची वगैरे पण मशीन्स आहेत. मी काही त्यांनी मला काही सांगितलेलं नाही आमची ॲडव्हर्टीज करा, पण मी एक चांगलं दुकान आहे म्हणून सजेस्ट करते. आणि ते ऑलरेडी रिनोड दुकानच आहे, जसं विजय सेल्स वगैरे आहे तसं पुण्यातलं हे रिनोड दुकानच आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांना माहिती पण असेल. चांगली सर्व्हिस देतात ते. टेम्पोमधनं रात्री पेमेंट वगैरे माझं क्लिअर झाल्यानंतर, म्हणजे मी चेक दिला होता ना, तर पेमेंट वगैरे क्लिअर झाल्यावरती त्यांनी लगेच टेम्पोमधनं माणूस पाठवला. मी घरी गेले, त्यांच्याकडे एकदा दुकानात मला जायला लागलं, पण त्यानंतर मशीन माझ्या घरी आलं. आता तीन दिवसांनी त्यांचा माणूस पण येईल पूर्ण डेमो दाखवायला, तेव्हा मी परत नवीन व्हिडिओ करीन आणि दाखवेन. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा, माझं मशीन कसं वाटलं ते नक्कीच सांगा. Bye, love you all.